नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. मी रश्मी शिरस्कर. कुंडमळा इंदुरी, तालुका मावळ येथील इंद्रायणी नदीवरील लोखंडी पूल कोसळण्याच्या घटनेत रविवार दिनांक 15 जून 2025 रोजी दुपारी 3:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. सदर लोखंडी पूल हा आजूबाजूच्या दोन गावांना जोडणारा लोखंडी पूल असून सदर लोखंडी पूल हा सुमारे 30 वर्ष जुना होता. सदर कुंडमळा या ठिकाणी अंदाजे 100 ते 125 पर्यटक वर्षाविहारासाठी आले असता लोखंडी पूल कोसळून त्याखाली काही पर्यटक अडकले असल्याचे समजताच सदर ठिकाणी बचाव कार्यासाठी स्थानिक प्रशासन, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल म्हणजेच NDRFचे दोन पथक, पिंपरी चिंचवड आयुक्तालय पोलीस यंत्रणा, केंद्रीय राखीव पोलीस दल, आपदा मित्र पुणे, पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरण PMRDAचे अग्निशमन दल, शिवदुर्ग संघटना, वन्यजीव संघटना यांचेमार्फत शोधकार्य सुरू केले होते. सदर दुर्घटनेमध्ये एकूण 51 व्यक्ती जखमी झाले असून जखमी व्यक्तींना रुग्णवाहिकेच्या मदतीने पवना रुग्णालय, मायमर हॉस्पिटल, अथर्व हॉस्पिटल आणि युनिक हॉस्पिटलमध्ये उपचाराकरता दाखल केले आहे. पुढील शोधकार्य सुरू आहे. अशा मदतकार्यात नेहमीच तत्पर असणाऱ्या शिवदुर्ग रेस्क्यू टीमचे सुनील गायकवाड, दुर्वेश साठे, प्रणय अंबुरे, ओंकार पडवळ, योगेश दळवी, आकाश मोरे, सुनील शिरसट, आनंद गावडे, अनिकेत आंबेकर, संतोष दहीभाते, राजेंद्र कडू, सचिन गायकवाड, अशोक उमरे, महेश मसने, चंदू बोंबले, दिव्येश मुनीसर, अजय शेलार, गणेश रौंदळ, सागर कुंभार, सागर दळवी, आनंद शिर्के, अनिकेत घरदाळे, अनिकेत इंगवले, सागर फाटक, वैभव शेलार, मोरेश्वर मांडेकर, वन्यजीवचे निलेश गराडे, अनिश गराडे, भास्कर माळी, सत्यम सावंत, विनय सावंत, शुभम काकडे, सर्जेश पाटील, अविनाश कारले, रोहिदास कालेकर, दिनेश पवार, विघ्नेश पवार, अनिल आंद्रे, दक्ष काटकर, विकास दोडी, यश काकडे, प्रसाद महामुनी, गणेश ढोरे, गणेश निसाळ, कुंदन भोसले, गणेश गायकवाड, रवी कोळी, पिंटू मानकर, प्रभाकर भालेराव, जिगर सोलंकी, यश बच्चे आदींनी आपला मोलाचा सहभाग नोंदवला.
आणि हा व्हिडिओ मध्ये आम्हाला इथून जास्त चांगला व्ह्यू भेटतो म्हणून इथंच गर्दी झाली.
अनिल भाऊ, अनिल भाऊ, नीट बसा, नीट बसा.
कोण आहे? वेगळे आहेत का ते? ते बाळाभाऊ वेगळे आहेत की काय? रिस्की शॉट करतात लोक.
खाली पण आहे का?
इथून जास्त चांगला व्ह्यू भेटतो म्हणून इथंच गर्दी झाली.
अनिल भाऊ, अनिल भाऊ, नीट बसा, नीट बसा.
कोण आहे? वेगळे आहेत का ते? ते बाळाभाऊ वेगळे आहेत की काय? रिस्की शॉट करतात लोक.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.